विश्वाच्या विशालतेत सगळं काही व्यवस्थित चाललंय, पण एक वाईट विचार तुमच्या मनातला संपूर्ण दिवस खराब करतो. हा दृष्टिकोनाचा अभाव आहे. जेव्हा आपण दृष्टिकोन म्हणतो, जर तुम्ही तुमचा दृष्टिकोन सूक्ष्म केलात, अगदी ज्या पृथ्वीवर तुम्ही राहता, असं दिसतं की सगळं ठीक आहे, स्वयंपूर्ण. पण अशा प्रकारच्या अज्ञानात राहणं सुखाची परिस्थिती आहे. पण जीवन तुम्हाला तुमच्या सुखी अवस्थेतून किंवा सुखाच्या भावनेतून बाहेर काढून टाकेल. जर तुम्ही थोडा जास्त विस्तार केलात आणि तुम्ही थोडे शिकलेले आहात, अभ्यास केलाय आणि तुम्ही इंटरनेट वैज्ञानिक आहात, तर तुम्हाला सगळ्या गोष्टींची माहिती असेल ज्याबद्दल तुम्हाला काहीच कल्पना नाही. मग तुम्ही एक अहंकारी जीवन बनता, कारण तुमच्याकडे थोडा मोठा दृष्टिकोन आहे जो फक्त बौद्धिक आहे. हे तुम्हाला खूप अहंकारी बनवेल. हे तुम्हाला अनेक मार्गांनी दुःख देईल. पण तुम्ही जर तुमच्या दृष्टिकोनावरच्या मर्यादा काढल्या, याचा अर्थ असा नाही की तुम्हाला सगळं माहीत असेल, फक्त एवढंच की तुम्ही तुमच्या दृष्टिकोनासाठी सीमा आखल्या नाहीयेत. मग तुम्हाला कळतं की इथे खरंच काही नाहीये जे तुम्हाला त्रास देईल, कारण तुम्ही इतकं छोटं जीवनात ह्या सृष्टीत खरंच इथे काहीच काळजी करण्यासारखं नाहीये. खरं तर तुमच्या आयुष्यात काय होतंय किंवा काय होत नाहीये याचा निर्मितीवर काहीच परिणाम होत नाही. म्हणून महत्त्वाचं हे आहे की तुम्ही तुमची जाणीव वाढवावी. तुमच्या जाणीवेवरच्या मर्यादा काढून टाका, जेणेकरून तुम्हाला आपल्या अस्तित्वाची क्षुद्रता समजेल आणि याचं महत्त्व समजेल की आपली क्षमता काय जाणून घेण्याची, समजण्याची आणि आनंद घेण्याची ह्या जीवनाच्या प्रक्रियेची. विशेषतः तुमचा विचार, जो एक मानसिक चढ उतार आहे, त्यामुळे तुमच्या जीवनाचं स्वरूप अजिबात ठरवलं जाऊ नये, कारण ते फक्त मानसिक वास्तव आहे. तुम्ही त्याला हवं तसं बनवू शकता. चला हे घडवून आणूया की तुमचं मन तुम्हाला हवं तसं वागावं. जर तुमचं मन तुम्हाला हवं तसं वागलं तर तो एक चमत्कार आहे.
नमस्कार.